हॅलो, Cooking with Rasikaमध्ये मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण कोकणातील अतिशय पारंपरिक अशी असलेली उकडीच्या तांदूळाचे लाडू ही रेसिपी पाहणार आहोत आणि यामध्ये आपण साखर वापरणार नाही आहोत. चला तर मग उकडीच्या तांदळाचे पौष्टिक असे लाडू कसे करतात ते पाहू. तर यासाठी स्वच्छ निवडून घेतलेले पाऊण किलो उकडीचे तांदूळ स्वच्छ धुतलेले आहेत आणि दिवसभर पंख्याखाली वाळवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे तांदूळ थोडे थोडे करून भाजून घ्यायचे आहेत. भाजताना एका कढईमध्ये आपण हे तांदूळ थोडे थोडे घेतलेले आहेत आणि अजिबात गॅस मोठा केलेला नाहीये की जेणेकरून तांदळाचा कलर बदलेल. आपल्याला हे कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. भाजताना मी तूप वगैरे वापरलेलं नाहीये, कोरडेच हे सर्व तांदूळ मी भाजून घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता हलकासा कलर चेंज झालेला आहे आणि या स्टेजला मी इथे तांदूळ काढून घेतलेले आहेत आणि राहिलेले तांदूळ याच पद्धतीत मी भाजून घेतलेले आहेत आणि एका सुती कपड्यावर पसरवून थंड करून घेतलेले आहेत. आणि हे तांदूळ तुम्ही मिक्सरवर दळले तरी चालतील किंवा चक्कीमध्ये दळून खसखशीत असं पीठ तुम्ही तयार केलं तरी चालेल, कारण लाडूसाठी आपण नेहमी जरासं जाडसर म्हणजेच खसखशीत असं पीठ वापरतो. त्यानंतर पाऊण किलो तांदूळासाठी इथे मी पाऊण किलो गूळ वापरलेला आहे आणि आणि एक सुक्या खोबऱ्याची वाटी इथे किसून घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपण इथे दोन मोठे चमचे भरून तूप घेतलेलं आहे आणि सुरुवातीला दहा बारा काजूगर आणि सहा सात बदाम जाडसर कापलेले आहेत आणि क्रंचीपणासाठी इथे मी थोडेसे परतवून ते बाजूला काढून घेणार आहे. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रुट्स वापरू शकता किंवा शेंगदाणे जरासे भाजून सालं काढून तेही वापरले तरी चालू शकतात. त्यानंतर राहिलेल्या तुपामध्ये हे सर्व जे दळलेलं पीठ आहे ते मी इथे घातलेलं आहे आणि थोडंसं म्हणजे अगदी सात आठ मिनिटं लो टू मीडियम गॅसवर ह्याला परतून घेणार आहे. फार परतत बसून याचा कलर आपल्याला चेंज करायचा नाहीये, थोडंसं आपल्या तुपावर खमंगपणा येण्यासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, कारण तांदूळ जे आहेत ते ऑलरेडी आपण भाजून दळलेले आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता ह्या स्टेजला इथे थोडासा कलर हलकासा चेंज होत आलेला आहे, पण हे एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे म्हणजे जेणेकरून पटकन हे थंड होईल. त्यानंतर त्याच कढईमध्ये किसलेलं सुकं खोबरं थोड्या वेळासाठी परतून घ्यायचं आहे. हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपण याला परतून एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये थोडेसे काळे तीळही भाजून घालू शकता, ते देखील या पांढऱ्या लाडवांमध्ये छान दिसतात. तर आता तुपावर परतलेले जे पीठ आहे ते थोडंसं थंड झालेलं आहे आणि पाऊण किलो पिठासाठी इथे मी पाऊण किलो गूळ बारीक किसून घेतलेला आहे आणि तो इथे गुठळ्या मोडून एकत्र छान एकजीव करून घेतलेला आहे. ते गूळ आणि पीठ आपल्या हाताने एकजीव असं होऊ शकत नाही, थोडंसं कठीण जाईल, याकरता मी हे मिक्सरमध्ये पल्स मोडवर एक तीन सेकंदासाठी फिरवून घेणार आहे. तर थोडं थोडं असं मी परातीत बाजूला जागा करून तिथेच मी काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे स्मूथ असं सर्व लाडवाचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता काही मिनिटातच आपलं हे स्मूथ एकजीव असं गूळ लावून पिठाला झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भाजलेलं सुकं खोबरं मिक्स करायचं आहे. अगदी चिमूटभर एवढं मीठ टाकलेलं आहे आणि एक ते दीड चमचा वेलची पूड तसंच अर्ध जायफळ इथे किसून मी हे सर्व एकजीव करून घेणार आहे. मिक्स करून घेताना आपण जे तुपावर परतलेले थोडे ड्रायफ्रूट्स होते ते पण मी यामध्ये घातलेले आहेत आणि वाटीला थोडंसं तूप लागलं ते पण मी पुसून पिठावर घेतलेलं आहे. या पद्धतीने आपलं छान लाडूचं हे सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे लाडूचं मिश्रण तर सर्व तयार झालेलं आहे, पण तुम्ही पाहत आहात हे सर्व थोडंसं सुकं आहे. तर यासाठीच मी गॅसवर एक वाटीभर तूप मी कोमट करून घेतलेलं आहे आणि ते दोन ते तीन चमचे एका वेळेस असं टाकून एका साईडचे तेवढेच लाडू मिक्स करून मी जिथल्या तिथे लाडू वळून घेतलेले आहेत. कोमट तूप घातल्यामुळे गूळ आहे ते थोडंसं मऊ होतं आणि आपल्याला लाडू वळायला हलके होतात. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता मी छान असा गोल गरगरीत लाडू तयार केलेला आहे. अशाच पद्धतीने मी इतर राहिलेले जे लाडू आहेत ते वळून घेणार आहे. तर अतिशय पौष्टिक, रुचकर, सात्विक असे बिना साखरेचे हे गुळात बनवलेले कोकणातील अतिशय पारंपरिक पद्धतीतले उकडीचे तांदळाचे लाडू तुम्हाला कसे वाटले? तुम्हाला ही पद्धत जर आवडली असेल आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला पटपट लाईक करा, जवळच्यांना शेअर करा. तसेच जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन आणि पारंपरिक पद्धतीतल्या रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला पुन्हा एकदा भेटू नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.